नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती आहे, भारताने राष्ट्रीय सुट्टी केली जाहीर, शाळा आणि कार्यालये पूर्णपणे बंद असतील. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा ही सुट्टी राहील का, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर आपणास नेहमीप्रमाणे विनंती राहील की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राष्ट्रीय सुट्टीची घोषणा देशभरात 14 जुलै 2025 रोजी सरकारने केली आहे. या दिवशी सरकारी कार्यालये, शाळा, महाविद्यालय आणि बहुतेक खासगी संस्था पूर्णपणे बंद असतील. हा निर्णय केंद्र सरकारने एका विशेष कारणास्तव घेतला आहे, ज्याने देशभर चर्चा सुरू केली आहे. प्रत्येकजण, सामान्य लोक, नोकरदार आणि विद्यार्थ्यांपर्यंत या सुट्टीची वाट पाहत होते. 14 जुलै रोजी सुट्टी का घोषित केली आहे ते आपण पाहू. तर मित्रांनो, 14 जुलैच्या सुट्टीचे कारण काय आहेत? यावर्षी 14 जुलै रोजी भारत सरकारने राष्ट्रीय सुट्टी जाहीर केली आहे आणि त्याचे कारण कोणत्याही सामान्य धार्मिक उत्सव किंवा सामान्य तारखेशी संबंधित नाही. ही सुट्टी देशभरात आयोजित केलेल्या विशेष स्वच्छता मोहिमेशी संबंधित असू शकते. काही भागात स्थानिक सुट्टीला राष्ट्रीय सुट्टीमध्ये रूपांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामागे अधिकृत कारण लवकरच सरकारकडून सविस्तरपणे सूचनेमध्ये दिले जाईल, परंतु सध्या 14 जुलै 2025 रोजी भारतात संपूर्ण सुट्टी होईल याची पुष्टी केली आहे. कोणत्या संस्थांना संपूर्ण सुट्टी असेल पहा मित्रांनो, सरकारी आदेशानुसार पुढे सर्व ठिकाणी 14 जुलै रोजी सुट्टी असेल. यामध्ये सर्व सरकारी कार्यालय, मध्य आणि राज्यस्तरीय, सर्व सरकारी आणि खाजगी शाळा आणि महाविद्यालये, सर्व बँका, सरकारी आणि खाजगी दोन्ही, सर्व न्यायालय आणि न्यायालयीन कार्यालये, बऱ्याच खाजगी कंपन्या आणि IT firm, post office आणि पंचायत कार्यालये, ग्रामीण भागात CSC centre आणि सरकारी सेवा केंद्र. कोणत्या राज्यांमध्ये ही सुट्टी सक्तीने लागू होईल? मित्रांनो, जरी ही सुट्टी राष्ट्रीय असली तरी काही राज्य सरकार त्यांच्या स्वतःनुसार वेगवेगळ्या पद्धतीने लागू करू शकतात. पुढे आपण राज्यांची सुट्टीची पुष्टी केली आहे, त्याची यादी दिलेली आहे. पहिलं आहे महाराष्ट्र, दुसरं उत्तर प्रदेश, तिसरं बिहार, त्यानंतर पश्चिम बंगाल, तामिळनाडू, कर्नाटक, पंजाब, राजस्थान या राज्यांनी सुट्टीची पुष्टी केलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.